हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि अजून एक व्हिडिओ घेऊन आलो मी तुमच्यासमोर. थंबनेल तर तुम्ही बघितला आजचीला, इरिनाला वैतागले आहेत धनंजय आणि सूरज. का वैतागले आहेत? त्यांना एक पॉवर दिली होती, जी बीबी करन्सी सदस्यांच्याकडे आहे ती वापरून तुम्हाला राशन घ्यायचं आहे. परंतु इ इरिना प्रत्येक गोष्टीला ती तुमचे मी बघा, तुमचं तुम्ही बघा, मी यात काही डिसिजन घेणार नाही, तुम्ही काय डिसिजन घेईल ते मला मान्य आहे. ती कोणताही डिसिजन देत नव्हती. ती सगळ्यात तर आटून तटून होती की मला हे घ्यायचं नाही, ते घ्यायचं नाही. त्यावेळेस निकिता तांबोळी पण बाहेरून ओरडत होती, अरे काय तर घे, सिलेक्ट कर, घे ना घे ना, असं बाहेर ओरडत होती. त्याची पण रिॲक्शन आपल्याला बघायला मिळाले. आणि शेवटी धनंजय आणि सूरज खूपच वैतागले होते. शेवटी त्यांनी आणि इरिना, सूरज आणि धनंजय एका डिसिजन येत येत नव्हते, त्यामुळे कोणताही डिसिजन होत नव्हता. खूपच वैतागले होते ते. शेवटी धनंजय पण डोक्याला हात लावत होता, सूरज पण डोक्याला हात लावत होता, माझा आता डोकं फुटेल, हे ऐकत नाही आहे, हे असं चालू होतं यांचं. खूप मजा येईल आज बघायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.